नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज दिनांक सात जानेवारी रविवार, अर्थात आपण संडे स्पेशल हा दर रविवारी वेगवेगळा विषय घेऊन येतो. आजचा विषय आहे तो म्हणजे नांदेड वाघाळा शहर काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या अध्यक्षपदी युवा कार्यकर्ते सतीश पाटील बसवदे यांची नियुक्ती, तर विद्यमान सिडको काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विनोद कांचनगिरे यांना पदोन्नती म्हणून नांदेड जिल्हा शहर काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आता विचार करण्यापर्यंत येतो तो म्हणजे सतीश पाटील बसवदे, ज्या युवकाकडे युवक काँग्रेस की धुरा असायला हवी त्याच युवा कार्यकर्त्याला आता नांदेड वाघाळा शहर काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी धुरा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी सोपवलेली आहे. विनोद कांचनगिरे हे यापूर्वीसुद्धा अध्यक्ष आणि चालू घडीलासुद्धा त्यांच्याकडे अध्यक्षपदाची जबाबदारी होती, परंतु मागील काही दिवसांपासून काँग्रेसमधली जबाबदार नगरसेवक मंडळी असतील, ज्येष्ठ पदाधिकारी असतील, यांचा विनोद कांचनगिरे यांच्या निवडीला बऱ्याच दिवसांपासून विरोध होता. याबाबतची खतखत अनेक बैठकांमधून झाली आणि त्या मॅसेज जो महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण त्यासोबतच नांदेड दक्षिणचे आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांच्याकडे पोहोचला. आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांनी कार्यकर्त्यांची हितगुज केली आणि याबाबतीत योग्य तो निर्णय घेऊ अशोकरावजी चव्हाण यांच्याशी चर्चा करून अंतिम निर्णय हे चव्हाण साहेबच घेतील असा पवित्रा आमदार हंबर्डे यांनी घेतला. परंतु दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे महाराष्ट्रातील दिग्गज नेते अशोकरावजी चव्हाण यांनी युवक काँग्रेसचे पप्पू पाटील कोंडेकर यांच्या तालमीतील युवक काँग्रेसचे पदाधिकारी असणाऱ्या आणि सिडको भागातील युवकांमध्ये एक मोठं नाव असणाऱ्या सतीश बसवदे यांच्याकडे नांदेड वाघाळा शहर काँग्रेस ब्लॉक कमिटीची जबाबदारी अर्थात अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. या ठिकाणी आज घडीला जवळपास सहा ते सात नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे आहेत, तर तीन भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत. या भागामध्ये पूर्वी सेनेचा बालेकिल्ला तर आज घडीला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून सर्वांना परिचित आहे. त्यामध्येच नांदेड दक्षिणचं विधानसभेचं मतदारसंघाचं नेतृत्व हेही आमदार हंबर्डेच्या रूपानं काँग्रेसकडेच आहे. येणाऱ्या लोकसभा, विधानसभा त्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषद आहेत, यामध्ये काँग्रेस पक्षाला जबाबदार व्यक्ती म्हणून त्यातल्या त्यात मराठा कार्डाचा व्यक्तीच हवा म्हणून की काय कांचनगिरे यांची गच्छंती नव्हे पदोन्नती का अधोगती म्हणण्यागत जिल्हा उपाध्यक्षपदाची जबाबदारी तर सतीश या नौख्या आणि युवक तरुणावर काँग्रेस पक्षाच्या या भागाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. दबक्या आवाजामध्ये काही ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्त्यांचं म्हणणंही आहे की नवख्या तरुण कार्यकर्त्यांसोबत आम्ही काम करावं का, हा मोठा प्रश्नच भविष्यात आपल्याला पाहावा लागणार आहे. परंतु एकीकडे युवक काँग्रेसचा कार्यकर्ता असणारा सतीश बसवदे यांच्याकडे युवकांची मोठी फळी आहे. आज घडीला मागच्या पाच ते सात वर्षांमध्ये महापुरुषांच्या जयंतीचे कार्यक्रम असेल, पत्रकार दिन असेल अथवा वेगळे वेगळे कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे सतीश बसवदे यांनी आपल्या कसोटीच्या माध्यमातून पूर्ण केली आहेत. त्यामुळं निश्चितपणे सतीश पाटील बसवदे याच्या रूपानं काँग्रेसला नवसंजीवनी मोठ्या प्रमाणात मिळेल हेही आपल्याला येत्या काळात पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे माजी उपमहापौर, माजी नगरसेवक विनय गिरडे पाटील यांच्याच तालमीतील घडलेला सतीश बसवदे या नवतरुणाला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उभारी देण्याचं कामसुद्धा जणू काँग्रेस पक्षानं केलं की काय असंही बोललं जाते आहे. येत्या काळामध्ये युवक काँग्रेसचा पदाधिकारी असणारा सतीश बसवदे आज घडीला नांदेड वाघाळा शहर काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या माध्यमातून आपलं नेतृत्व येत्या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध करणार आहे. हे भविष्यातला काळ पाहायला मिळेल. परंतु स्थानिक सिडको भागामध्ये जरी प्रत्यक्ष गटतटाचं राजकारण नसलं तरीही अनेक वेगवेगळ्या गटाच्या माध्यमातून काँग्रेसच्या या घडामोडी या सिडको भागामध्ये सातत्याने होतात, त्या पाहायला मिळतात. काही दिवसांपूर्वी विनोद कांचनगिरे यांच्या पदावरून आक्षेप घेण्यात आला, त्यांचं पद काढण्यात यावं अशी मागणी थेट अशोकरावजी चव्हाण यांच्यापर्यंत झाली. परंतु विनोद कांचनगिरे यांच्या तोडीला अन्यथा दुसरा मराठा काळ एखादा उमेदवार किंवा कोण आहे ही चाचपणीसुद्धा चव्हाण साहेबाचे विश्वासू माजी आमदार अमरनाथजी राजूरकर यांनी सुद्धा केली. त्यामध्ये संजय इंगेवाड असतील, उदय देशमुख असतील, त्यासोबतच पत्रकारिता क्षेत्रातून काँग्रेस पक्षामध्ये ज जबाबदारीचं पद जे नांदेड जिल्हा शहर काँग्रेस कमिटीच्या सचिवपदी आहे ते बापूसाहेब पाटील हे सुद्धा या काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये होते. परंतु शेवटची जबाबदारी, शेवटची जी काँग्रेस पक्षामध्ये नांदेडमध्ये राहते ती म्हणजे अशोकरावजी चव्हाण आणि ती जबाबदारी आज घडीला सतीश पाटील बसवदे यांच्या रूपानं त्यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. या भागामध्ये काँग्रेसचा वर्चस्व असला तरी येत्या निवडणुकांमध्ये अधिकाधिक नगरसेवक कशा पद्धतीनं निवडून येतील अशी जणू काही त्यांच्याकडे जबाबदारी अशोकरावजी चव्हाण यांनी दिली काय असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. सतीश बसवदे आपल्या कशा पद्धतीनं जुन्या नव्या त्यासोबतच संतुष्ट असंतुष्ट वेगवेगळ्या गटांना कसं एकत्रित करतात आणि त्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाची या ठिकाणी जी काही नगरसेवकाच्या रूपानं भरारी कशी होईल हेच येत्या काळामध्ये सतीश पाटील बसवदे यांच्यावरती जबाबदारी असणार आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी संडे स्पेशल सात जानेवारीकरिता मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील. धन्यवाद.